एन डी डी बी व एन डी एस केंद्र शासन व राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवऱ्हाड कंपनीच्या दूध संकलन के- डेअरी केंद्रावर पूर्णा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी कंपनीचे परभणी जिल्ह्याचे एरिया मॅनेजर अभिजीत भोसले सह बी एम सी चालक सुरेश शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी गाई म्हशीचे वाटप, चाप कटर, चारा, बियाणे, मुरघास, भाकड जनावरांचा उपचार, दूध उत्पादक प्रशिक्षण, भ्रूण प्रत्यारोपण केलेले कालवड सह आदी विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मधुकर काळबांडे, मारुती पाचकोर, साहेब शिंदे, गजानन शिंदे, त्र्यंबक कदम, सुदाम सोलाव, भा माधव चोकले चौकुले, रघुनाथ कदम, शेख मोहसिन, राजू पातळे, श्याम रवंदळे, नामदेव बनसोडे, विठ्ठल शिंदे, माधव वाघमारे, वैभव चव्हाण, पार्थ शिंदे, बालाजी शिंदे, संभाजी भोसले, वैभव वैदई, भागवत शिंदे, मानिका शिंदे, पांडुरंग रामे, संभाजी बनसोडेसह आदी शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती. काय म्हणाले अभिजित भोसले, पाहूया. नाव काय?
अ, नमस्कार, अ, मी अभिजित भोसले, अ, मराठवऱ्हाड अ, मिल्क प्रोड्युसर कंपनीमध्ये मी ॲज अ एरिया ऑफिसर म्हणून काम बघतो अ, परभणी जिल्ह्यासाठी.
आज तुम्ही क- कसली बैठक घेतली शेतकऱ्यांची?
अ, सर, आपल्या शासनाने काही अ, नवनवीन अनुदान तत्वावरती योजना आणल्यात की ज्यामध्ये गाई म्हशी वाटप, चाप कटर वाटप आहे. अ, परत अ, एक मिनिट, गाई म्हशी वाटप, चाप कटर, अ, मुरघास आहे, अ, परत काही अजून काही वेगवेगळ्या स्कीम आपल्या राबवल्या जात आहेत.
या- या- या.
त्याच्यासाठी त्या संदर्भातली मिटिंग आपण इथं घेतली होती की ज्याचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा ह्यासाठी.
बरं, आज हे किती आज तुम्ही जे म्हणताय गाई म्हशी वाटप वगैरे, किती उद्दिष्ट आहे ते पूर्ण शेतकऱ्यांना?
अ, सर, म्हणजे एक साधारणतः गेल्या वर्षी आपण चौदा हजार गाई म्हशी वाटप केल्या होत्या. तर यावर्षी ही त्याचप्रमाणे म्हणजे तेरा हजार अ, गाई म्हशींचं वाटप आपण करणार आहोत की जे आपल्याकडे पात्र उमेदवार किंवा शेतकरी ठरतील.
काय त्यांची पात्रता आहे त्या?
अ, त्यांची पात्रता अशी आहे की ज्यांनी आपलं डेअरी, आपल्या संस्थेला अ, दूध घातलं पाहिजे की जेणेकरून आम्हाला त्यांना एक प्रमाणपत्र देता येईल की त्याच्यामध्ये त्यांचं नाव असेल, त्यांचा अ, उत्पादक कोड असेल आणि त्यांनी दूध आपल्याकडे किती दिवस घातलं आहे आणि त्या दुधाची गुणवत्ता काय आहे आणि बाकी त्यांचा आधार कार्ड वगैरे, अ, मोबाईलला लिंक हवं, अ, गाई म्हशींना त्यांचा टॅग असावा, या गोष्टी आपल्या मॅन्डेटरी आहेत.
अ, हे ह्या शेतकऱ्यांना हा लाभ कधीपर्यंत मिळू शकतो?
अ, एक मिनिट सर, आता लाभ कधीपर्यंत मिळतो, आता हे आता आपण जस्ट फॉर्म भरतोय, तर ते लगेच नाही सांगता येणार.
अ, काय ले- इथल्या या भागातल्या शेतकऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
अ, जास्तीत जास्त दूध वाढवणे, क्वालिटी वाढवणे आणि आपल्या संस्थेला त्यांनी दूध पटापट वाढवणे हाही उद्दिष्ट राहील त्यांच्यासाठी.
म्हणजे तुमच्या संस्थेकडं अ, जर समजा ते अ, शेतकरी असतील तरच तुम्ही त्यांना या योजनेमध्ये बसवणार?
हा, आता शासनाची आपली जी योजना चालू आहे एन डी डी पी, महाराष्ट्र शासन आणि अ, केंद्र सरकार याच्या अंतर्गत आपली डेअरी काम करते आणि आपल्या डेअरीमार्फत ते शा शेतकऱ्यांसाठी, अ, म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त महिला उत्पादक आहेत, तर महिला उत्पादकांसाठी जास्तीत जास्त योजनांचा लाभ व्हावा यासाठी आपली डेअरी काम करते.
मग याच्यात काही दिव्यांग वगैरे यांना काही आहे का संधी तुमच्याकडे काही?
अ, नाही सर, तसं अजून तर काही नक्की नाही आहे.
ठीक आहे, thank you sir.
असणार आहे सुरेश शिंदे. माझ्याकडे पूर्णेमध्ये डी एम सी आहे मराठवऱ्हाडची. अ, आम्ही अ, पूर्णा तालुक्यामध्ये तेरा सेंटर दिलेले आहेत मराठवऱ्हाडचे आणि आपली कंपनी जी आहे सर्व महिला दूध उत्पादक शेतकऱ्याची आहे आणि आपल्या अ, डेअरीला अ, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचं प्रोत्साहन आहे आणि जर काही स्कीम जर राबवायची असेल केंद्र शासनाला किंवा राज्य शासना शासनाला तर ते आपल्या कंपनीमार्फत राबवित आहेत. तर त्याच्यामध्ये गाई म्हशी वाटप पन्नास टक्के अनुदानावर, अ, कटर मशीन, अ, मुरघास, अ, चारा पिके असे इत्यादी आहेत. तर त्याच्यासाठी काही अटी आहेत, तर त्या शेतकऱ्यांना आपल्या कंपनीचे जे सेंटर आहे तर पूर्णा तालुक्यामध्ये त्या सेंटरला दूध घालावं आणि जे काही नियम अटी आहेत त्या, त्या- त्या नियम अटीमध्ये बसून सगळं सर्व शेतकऱ्यांनी त्या कंपनीमध्ये अर्ज करायचे आहेत आपल्या आपल्या सेंटर चालकाकडं किंवा आमचे सुपरवायझर कंपनीचे आहेत, एरिया मॅनेजर आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधायचा आहे आणि जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.